नमस्कार.
हा नमस्कार वाणी साहेब.
आदिवासी भागातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिरडा कारखाना.
हो.
या कारखान्याचे तुम्ही संचालक आहे, देवराम लांडे पण संचालक आहेत ना?
हा, स्वीकृत संचालक आहे.
काय कारखाना खरंच चालू होईल का?
होईल ना, त्याचा प्रयत्न आमचा चालूच आहे. कर्जात होता कारखाना तो, आता कर्जमुक्ती झाली.
तर किती वर्ष प्रयत्न चालू आहे?
आत- तसं पंचवीस एक वर्ष होऊन गेले. काळदादा बी थकला बिचारा, त्यांनी नाहीपेक्षा केलाय काहीतरी. आणि आता आमचे प्रयत्न चालत होता कर्जामध्ये, तर ते बी कर्जमुक्ती झालेली. इथून पुढे ग्रँड आणून
देवराम लांडे यांचा काही फायदा होईल का कारखाना चालू करायला?
होईल ना काही राजकीय क्षेत्रात बा पुढं वरच्या लेवलला. आता जिथं आमचं नाही चालणार तर ते करू शकतात.
आता जिल्हा परिषद निवडणुका पुढ्यात आहे, तर देवराम लांडे विधानसभा अपक्ष लढले, मधल्या काळामध्ये ते शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये गेले, अगोदर ते शिवसेना एकत्र होती त्या पक्षामध्ये होते.
हो. हो. होते.
शरद सोनवणे अपक्ष आहेत, ते म्हणाले मी कुठल्या पक्षात गेलोच नाही, मी अपक्ष आहे. आता देवराम लांडे शिवसेनेत आहेत का कुठल्या पक्षात? विधानसभा कुठल्या पक्षाकडून लढले?
नाही, तसे ते आपल्या याच्याकडनं लढले, वंचित बहुजन आघाडीकडनं.
देवराम लांडेंचा पक्ष कुठला? वंचित बहुजन आघाडी का शिवसेना?
आता सध्या तर नाही, आता हे पहा, तसं तर निश्चित सांगू शकत. आता त्यांनी शरद दादा बरोबर तिथं प्रवेश केला नारायण शिंदे गटामध्ये, तर भविष्यात पुढं काही उलटापालट होऊ शकते अजूनही, मी त्याचं नाही सांगू शकत आपण.
सारखे सारखे पक्ष बदलतात, काय फटका नाही बसत?
चालेल दादा, हे राजकारणात आपण रोजच बघतोय, कोण कुठं कोण कुठं, हे चालत राहणार.
पक्ष बदलणं आता काय शिष्टाचार नाही.
नाही, ते नाही शिष्टाचार नाही, ते काय ती मानसिकता आली.
आज इकडे उद्या तिकडे परवा तिकडे, जनता त्यांना थारा देईल का?
हो हो, काय नाही काय नाही, तसं काय नाही. हा, देणार देणार.
कसं काय?
आता माझा पक्ष आहे देवराम लांडे, त्यामुळे माझा काही विषय नाही बाकीचा.
तुमचा पक्ष देवराम
हो हा, म्हणजे म्हणजे मला कुठलाही प्रश्न विचारला तर मी त्याचं उत्तर माझं एकच, देवराम लांडे. त्यामुळे मी काय बोलू शकत नाही त्यांच्या.
तर आता काय होईल मतदारसंघात? आता समोर आहे काय का बाई?
नाही ना, मतदारसंघ.
गडबड करू नका तुम्ही, देवराम लांडेंचे समर्थक असू द्या, पण शेवटी चर्चा वास्तव झाली पाहिजे.
हम्म. हो बरोबर आहे.
दत्ता गवारी उच्च शिक्षित आहे, सुनीताताई यांचं पण नाव चर्चेला आहे, उमेदवारी आता पुढे महिलांना येतोय का काय, कुठल्या कास्टला मिळतोय हा भाग पुढचा आहे.
आहे आहे आहे.
तर समजा माई लांडे उभे राहिल्या, महिलेला गेलं, समोर सुनीताताई उभे राहिल्या, तर दुसरी एखादी महिला उभी राहिली, लांडे कुटुंबाचा निभाव लागेल?
राहू शकतो. लागेल ना, आता त्यांचं काम आहे समाजात. आज एवढे वर्ष त्यांनी अं, पार तळागाळापासून काम आहे त्यांचे, म्हणजे समाज हे शेवटी त्यांना स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येकाच्या कामाचीच पावती भेटेल साहेब, असं काय नाही.
सुखदुःखात गेले पण विकास कुठे आहे?
विकास बी आता जेवढे त्यांच्या म्हणजे चौकटीत बसला जेडपीच्या जिल्हा परिषदच्या, त्या त्या पद्धतीची कामं त्यांनी केली ना छोटी मोठी.
तुम्ही तुमचं गाव कुठलं?
माझं गाव अंजनावळे.
अजनावळे.
हो हो.
अजनावळे गावात काय केलं?
केली छोटी मोठी कामं, ब- म्हणजे कुठं कॉन्क्रीट रस्ते असे भरपूर सगळी जी टोटल कामं त्यांच्या याने झालेली आहेत.
मागे एकदा तुमच्या गावामध्ये रात्रीचा तमाशा झाला होता, त्यात भांडणं झाले, तो वाद मिटला का?
हो. हो, मिटला.
कायदेशीर मिटला का आपापसात चर्चा करून?
हा, कायदेशीरच नाही, कायदेशीर मिटला.
तर देवराम लांडेंना अनेक नेते विरोध करू शकतात तुमच्या भागातले, आता कोण कोण करतील तो नाव सांगायची गरज नाही.
टोटल करणार. अहो साहेब हे बघा, कोणी करू उद्या मी का करीना, बस मी समर्थक आहे समजा. आता ही जे आम्ही फिरणारे हिंडणारे फिरणारे लोक ही विरोध करणारच, काही एखादा थोडाफार खटकत आहे बी ना माणसाला, नाही बसणार म्हणजे खटकत आहे ना, मग ज्याला खटकल तो थोडा बाजूला जाईल,
फटका बसेल हो, पण त्याचा फटका देवराम लांडेंना बसेल.
नाही बसणार असं काहीच नाही. सर्वसामान्य जनता आहे त्यांच्याबरोबर, आम्ही नसलो उद्या तरी काही फरक त्यांच्यावर पडणारच नाही.
लांडे साहेबांची काय जमेची बाजू?
जमीची बाजू म्हणजे असं फार सुख दुःखात फार लहान एकदम छोट्या कार्यक्रमापासून तर मोठ्या कार्यक्रम ते बोली तिथं उद्या येणारे माणसं, मदत आर्थिक मदत हे ते असं, मग ते आहेच ना, ती भूमिकाच आहे ना.
लोक त्यांना आधार कार्ड म्हणतायत,
म्हणजे माझ्या कोणता एखादा प्रसंग आला समजा, माझ्या सोडा कोणत्या गरीब येऊ दे, फार तो त्यांचा विरोधक का असेना, त्यांनी फोन केला ते तिथे हजर राहणार.
वेगवेगळे पद, काही लोकांना खोटे केसेस पण करतात ना.
चालतं, तो लोकांचा विषय ना.
नाही, अध्यक्षांनी पण केलेत ना.
नाही असं काय हो साहेब असं नाही, काही त्याला थोडाफार आदर असू शकतो, म्हणजे असं माझं मत आहे.
मध्यंतरी कोणी साबळे नावाचा कार्यकर्ता
असं कोणी कोण आता काही आरोप करू शकत नाही, एक हाताने कधी टाळी वाजत नाही, असं काय त्याला पार्श्वभूमी ती नाही सांगता येणार आपल्याला.
टाळी एका हाताने वाजत नाही. आता तुमच्या मतदारसंघामध्ये काही मराठी गावं पण आहेत, ते समाज तुमच्या मागे उभा राहील?
हो आहेत, राहणार ना, ते सगळ्यांनाच सारखे समजत आहेत तिथं. आदिवासी भागात राहणार मराठा असो कोणी असो, तो आदिवासी समजतो आम्ही.
लोक असं म्हणतात बाबा नेहमी नेहमी देवराम लांडेच का, उमेदवार वेगळा का नको?
अहो ते ठराविक लोक म्हणते साहेब नवीन पाहिजे, पण त्याची समोरच्याची बाजू बी तशी पाहिजे ना समाजाप्रती. नवीन बी असलं पाहिजे पण त्याची बाजू तशी असली पाहिजे. तसे हे एक कमी पडलेच नाही ना समाजाला.
देवराम लांडे विजय होण्याची मला पाच कारणं सांगा बरं. ही पाच कारणं जमेच्या बाजू आहेत.
पाच जमेची बाजू नाही साहेब. पहिली गोष्ट ते लहान मुलांना लहानासारखं, मोठ्याला मोठ्यासारखं, ही एक पहिली गोष्ट. तो गरीब असो श्रीमंत असो, हा नाही नसू दे मतदान, पण मग ते मुलगा सांगेल ना का बाबा शेवटी माणसाची पटवून द्यायची भूमिका कोण करते, लहानच करतात ना.
लहानाला काय मतदान नाही, कुटुंबातलं मतदान मिळेल.
दुसरी बाजू अशी का ते गरीब असो की श्रीमंत असो, ही बाजू कधी बघत नाही, ते सगळ्यांना सारखी वागणूक. तिसरी गोष्ट, कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं काही झाला, फक्त फोन येऊ द्या, तो फार मतदारसंघातला बी माणूस नसू द्या, तिथं तो माणूस जाऊन जाणार. कुठं कोणाचे पैसे बुडवले, त्या सगळ्या बाबींना फोन आला, तो कुठला काय, तो मतदारसंघातला असो अथवा नसो, तो माणूस आहे एवढ्या पुरतं जाते, जात धर्म ते कधी बघते नाही, माणूस आहे माणसानं हाक मारली होऊ द्यायची तिथं जाणार. ही एक जमेच्या बाजू आहे त्यांच्या.
समोर कोणीही तुल्यबळ उभा राहिला, समजा उद्या मतदारसंघच बदलायची पाळी आली मग
बदलू दे ना आता मतदारसंघ जरी बदलायचं पाहिजे, समजा इथं आरक्षण वेगळं पडलं, अं, ते डिंगोरे मतदारसंघात समजा बुवा आरक्षण पडलं, तिकडे उभं राहिलं तर तिकडे बी कोपरे मांडू ते सगळे लोक आहेतच ना मतदानाच्या बाबतीत, त्यांना नाही अडचण.
देवराम लांडे यांच्या विजयाचं खात्री शंभर टक्के.
शंभर टक्के. फार आम्ही नसू द्या, मी स्वतः नसू द्या, कोणीच नसू द्या, कार्यकर्ते जे फिरतात ना आम्ही त्यांच्या मागे, आम्ही कोणी नसू द्या, लोक त्यांच्या मागे.
विधानसभेला मतदान कमी का झालं?
आता हे पहा साहेब, तसं पाहिलं तर आमच्या आपल्या पश्चिम पट्ट्यात आदिवासी पट्ट्यातून भरपूर मतदान झालं. फक्त आता पूर्व पट्ट्यात गेल्याच्या नंतर तिकडे बाबा झेडपी सदस्य असल्यामुळे तिकडे त्यांची काही कामं नसतील किंवा काहीतरी म्हणू आपण, त्याच्यामुळे ते नाही मतदान झालं, त्यामुळे नाही होऊ शकलं ते सक्सेस.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.